आता बरोबर आहे का? ओके. सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे इथं. श्री सिद्धिविनायक सुगम संगीत निर्मित Avagha Rang Suranchi ही सेवा आहे. आणि एक गाण्याच्या नंतर एक सुंदर असं साई भक्तिगीत आहे ज्याचं बोल आहेत साईनाथ तेरे हजारो हात, साईनाथ तेरे हजारो हात. पण तत्पूर्वी आपली गाडी मी मगाशी म्हटल्याप्रमाणे चाललेली आहे. कोण ओळखू शकेल आपली गाडी कुठे चालली आहे? ही बस कुठलं दर्शन घेण्यासाठी चाललंय? कोणी ओळखू शकेल का? एनीबडी गेस आपली गाडी कुठल्या तीर्थस्थानाला चालली आहे? महाराष्ट्रातील तीर्थस्थान आहे, एका संतांचं तीर्थस्थान आहे. मी सांगू का? आपली गाडी चालली आहे अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला. आज शिर्डीच्या दर्शनाबरोबरच श्री स्वामींचंही दर्शन आपल्याला इथे होणार आहे. गेल्या दोन जानेवारीला आमचा कार्यक्रम अक्कलकोट स्वामी समर्थांच्या मठात होता. एक अनुभव आला, तो फक्त तुमच्याशी शेअर करतो. आम्ही सोलापूरवरना आई तुळजाभवानीची सेवा केली एक जानेवारीला आणि दोन जानेवारीला अक्कलकोटच्या दिशेने प्रयाण केलं. आणि निघताना मनात माझ्या विचार होते की स्वामींच्या मंदिरात काय बरं निवेदन करायचं, कुठली गाणी म्हणायची, काय निवेदन करायचं. तर मला एक निवेदनामध्ये गोष्ट आठवली. एक आजीबाई असते, ती स्वामींसाठी एक गोड दही आपल्या घरातून बनवून सोलापूर ते अक्कलकोट चालत प्रवास करत येत असते. तिला मनात इच्छा असते की स्वामींनी ते गोड दही खावं आणि म्हणून ती प्रवास करत करत मध्ये थकते आणि एका झाडाखाली विश्रांती घेते. स्वामी तिथे अंतर्धान पावतात आणि स्वामी स्वतः येऊन त्या आजीबाईकडे ते गोड दही प्राशन करतात. अशी ती छोटी कथा आहे. तर मी मनात म्हटलं, स्वामी आम्ही अक्कलकोटला येतोय तर आम्हाला तुम्ही गोड दही खायला देणार का? काय म्हटलं मी मनात, आम्ही अक्कलकोटला येतोय, तुम्ही आम्हाला गोड दही खायला देणार का? आमची गाडी अक्कलकोटला पोहोचली, आम्ही उतरलो, स्वामींचं दर्शन घेतलं आणि अन्नछत्राच्या इथे आलो. तिथे भरपूर मोठी लाईन होती. मी या सर्वांना सांगितलं की आपण मिसळपाव खाऊया आणि मिसळपाव खाऊन आपण आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करूया. पण एक सिक्युरिटी दादा होते, ते ऐकेच नात ते ऐकेच नात. ते म्हणाले, दादा तुम्ही इथून हलायचं नाही, तुम्ही इथेच अन्नछत्रमध्येच जेवायचं, स्वामींचा प्रसाद इथेच घ्यायचा. जसं आज मला माऊली आमचे अंकुश थोरात दादा त्यांनी मला म्हटलं पटकन, मी आज येत नव्हतो जेवायला प्रसादालयमध्ये, त्यांनी म्हटलं नाही बाबा नाराज होतील तुम्ही नाही आले तर, म्हणून मी आज प्रसाद घेतला प्रसादालयमध्ये. पण तसंच तिकडच्या एका सिक्युरिटी गार्डने विनंती केली की दादा तुम्ही प्रसाद इथेच घ्यायचा आहे. आणि मग शेवटी मी थांबलो त्यांच्या विनंतीला मान देऊन. आणि या सर्वांना जेव्हा मी आतमध्ये जेवायला प्रसाद घ्यायला घेऊन गेलो, प्रसाद घ्यायला मी पुढे होतो, पुढे असताना माझ्या हातात पहिली वाटी जी आली ती गोड दह्याची वाटी होती.
हो, क्या बात है.
माझ्या डोळ्यात फक्त अश्रू यायचे बाकी होते की स्वामी सांगतायत की मी तिथेच आहे बाळ, मी कुठे गेलेलो नाही आहे, मी तुझ्यासाठी तिथेच आहे. आणि त्यांनी खरं तर ते गोड दही सर्वांनी खाल्लं, या लोकांनी दोन दोन वेळा घेतलं आणि खाल्लं. सुदेश, राजाभाऊ, स्मिता साखरपेकर दोन दोनदा, पण मला एकदाच मिळालं. तर मी म्हटलं मला दुसऱ्यांदा घ्यायचं आहे पुन्हा ते दही, गोड दही, पण मला नाही मिळालं. कदाचित स्वामी असं म्हणत असतील, आपल्या प्रत्येकालाच ते लागू होतं की तुला जेवढं दिलं आहे ना तेवढ्याच समाधान मान. आणि म्हणूनच त्याच्यानंतर मी एक ठरवलं की ते समाधान मानायचं आणि आपला कार्यक्रम जो आहे तो भक्तांच्या समाधानासाठी आपण करत राहायचा, आनंद देत देत राहायचा. आणि म्हणूनच स्वामी आणि साई यांच्या चरणी कार्यक्रम करताना मनातून एक वेगळी, एक वेगळा आनंद आहे, एक चैतन्य आहे आणि ते चैतन्य गीत रूपाने तुमच्यासमोर मांडण्याचा हा प्रयत्न आम्ही करत आहोत. स्वामींचं गीत झाल्यानंतर साईबाबांचं सुंदर गीत साईनाथ तेरे हजारो हात ते सुद्धा आहे, ते सुद्धा ऐका. आत्ता मात्र स्वामींचं गीत असं म्हटलं जातं, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अरे कित्येकदा दिला त्यांनीच हात, नको डगमगू नको डगमगू, स्वामी आणि साई देतील साथ, देतील साथ, देतील साथ.